शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणारे ते तांत्रिक परिपत्रक अखेर मुख्य अभियंता जलसंपदा विभाग अमरावती यांनी रद्द केलं आहे आणि या रद्द केल्याच्या बाबीवरूनच सध्या जळगाव जामोद मतदारसंघात चांगलंच राजकीय वातावरण तापलं आहे. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांचं जीव घेणारे हे तांत्रिक परिपत्रक मुख्य अभियंता जलसंपदा विभाग अमरावती यांनी काढलं होतं आणि हे परिपत्रक रद्द करण्यासाठी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते प्रसेनजित दादा पाटील यांनी डफळे बजाव आंदोलनाचं आयोजन जळगाव जामोद येथे केलं होतं. परंतु त्या अगोदरच सत्ताधारी गटाच्या नेत्यांकडून ते परिपत्रक रद्द झाल्याच्या बातम्या विविध वर्तमानपत्रामधून प्रसिद्ध करून घेतल्या. त्यानंतर प्रसेनजित दादा पाटील यांनी त्या संदर्भात एक प्रेस कॉन्फरन्स पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये दादा त्या संदर्भात काय म्हणाले ते आपण पाहूया.
जानेवारी महिन्यामध्ये सो पंधरा या की सोळा जानेवारीला सोळा जानेवारीला जलसंपदा विभाग सहाय्यक मुख्य अभियंता हिरडे यांच्या सहीने हे परिपत्रक निघाले होते. या परिपत्रकानुसार परिपत्रक क्रमांक झिरो एक वीस चोवीस आपल्या भागातील शेतकऱ्यांचे जे भूमी अधिग्रहणाचे जे प्रस्ताव होते त्याची मोजणी करताना आणि मोजणी करून नंतर आकारणी करताना जवळजवळ चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत मिळणारा मोबदला त्या शेतकऱ्यांचा कमी होऊन राहिला होता. ते घराचा असेल किंवा घरात मग शेताचा असेल, शेतात बांधलेल्या घरात जागेचा असेल किंवा त्यांनी केलेला फेन्सिंग असेल किंवा लावलेले झाडं असतील, या सर्व याचा मोबदला चाळीस ते साठ टक्के कमी होऊन राहिला होता. त्याची प्रचंड प्रमाणामध्ये ओरड झाल्यानंतर संबंधित विभागाच्या शेगावला असणाऱ्या कार्यालयामध्ये आपल्या भागातल्या कास्तकारांनी विचारणा केली. आमच्यासारख्यांनी देखील त्यांना फोन लावले. मीच नव्हे तर बाकीचेही पदाधिकाऱ्यांनी त्यांना फोन लावले असतीलच, परंतु त्याच्यात त्यांनी आम्ही काही करू शकत नाही हे आमच्या वरिष्ठांनी काढलेलं परिपत्रक आहे. त्यानुसार गेल्या सहा महिन्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या काही गावांमधल्या ज्या मोजण्या झालेल्या आहेत त्या अन्यायकारक झालेल्या आहेत. त्यातून त्या कास्तकारांना जो मिळणारा लाभ आहे तो निम्म्याच्या जवळपास कमी झालेला आहे. तर याला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही मुख्य अभियंता यांच्या विरोधात, शासनाच्या विरोधात न आम्ही त्यात कुठे उल्लेख केला नाही. आम्ही त्या अधिकाऱ्याच्या विरोधामधला ते एक हे काढलं होतं की डफळे बजाव आंदोलन, आपण एस डी ऑफिसमध्ये आपण डफळे बजाव आंदोलनाच्या स्वरूपात जायचं आणि आपल्या मागण्याचं निवेदन तिथं सादर करायचं आणि एक विशिष्ट त्यांना वेळ द्यायची, त्या वेळेपर्यंत त्यांनी परिपत्रक मागे घेतलं तर ठीक, अन्यथा आपण त्याला सत्याग्रहाचं किंवा आंदोलनाचं स्वरूप द्यायचं
असं सोशल मीडियावर टाकलं होतं.
असं सोशल मीडिया टाकलं होतं. टाकल्यानंतर टा ते टाकल्यानंतर दोनच दिवसामध्ये काही आपल्या भागातल्या लोकांनी, राजकीय लोकांनी, म्हणजे बघा, मी हे आम्ही हे परिपत्रक काढलं होतं शासना श- परिपत्रक काढणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये. आम्ही तर कोणा पक्षाचा किंवा कोणा शासनाचा काही उल्लेख केलेला नव्हता. परंतु एक पेपरमध्ये बातम्या दोन दिवसामध्ये अशा आल्या आणि त्यामध्ये शासनाची शासकीय भाषा एका आपल्या भागातल्या राजकीय व्यक्तीच्या तोंडून टाकल्या गेली आणि ते त्याला त्याच्या सहीनिशी ते लिहिलं गेलं आणि आपल्या भागातील वृत्तपत्रांमध्ये ते प्रकाशित देखील करण्यात आलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्याचं त्यांना स्पष्टीकरण द्यायची काही गरजच नव्हती. ते स्पष्टीकरण द्यायचं होतं तर त्या संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या सब ऑर्डिनन्स द्यायला पाहिजे होतं. त्यात असं म्हटलं गेलं की हे परिपत्रक मागे घेतलेलं आहे. पंचवीस जूनला परिपत्रक मागे घेतल्याचा उल्लेख त्यामध्ये आहे. मग त्यात प्रश्न निर्माण होतो, पंचवीस जूनला जर परिपत्रक मागे घेतलं, आठ जुलैला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना अरे परिपत्रक मागे घेतलं तर हे निवेदन कोणाकडे दिलेलं आहे? आपल्या स्थानिक आमदारांनी फडणवीस साहेबांकडे मागणी केली, त्यानुसार हे परिपत्रक निघालेलं आहे पंचवीस जूनला, असं त्या पेपरमधल्या बातमीमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यांच्याच पक्षाचे शिवचंद्र तायडे या ठिकाणी ही बातमी त्याची त्या संदर्भात आलेली आहे. त्या बातमीमध्ये त्यांनी हेच परिपत्रकाला विरोध केलेला आहे आणि परिपत्रक रद्द करायची मागणी आठ जुलैला केलेली आहे. जर मग पंचवीस जुलैला जूनला जर परिपत्रक निघालं तर माननीय मुख्य मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांना सांगायला असतं की हे परिपत्रक ऑलरेडी आम्ही तुमच्या लोकांनी आम्हाला म्हटलेलं आम्ही रद्द केलेलं आहे, असं कुठे त्यात उल्लेख नाही आहे. म्हणजे आठ जुलैपर्यंत परिपत्रक स्टँड होतं, हा त्यातला याच्यातून निघालेला पुरावा आहे. आता ते कसं त्यांनी पंचवीस जूनच्या तारखेत काढलेलं आहे, त्यांनी काल हे परिपत्रक आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. पहिले बातमी आली, परिपत्रक काल आलं, रात्री ते उशिरा अकरा साडे अकराच्या पुढे डाउनलोड झालेलं आहे परिपत्रकाची.
रात्री.
या परिपत्रकाच्या नुसार हे जर खरं असेल तर आपला हे सोळा जुलैचं काढ जु सोळा जानेवारी काढलेलं परिपत्रक यातून रद्द समजण्यात येते. म्हणजे पूर्ववत जो लाभ आपल्याला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे तो मिळणं आता सुरू राहणार आहे. जो त्या संदर्भात भट्टा परसोलला जी घटना घडल्यानंतर तेरा दोन हजार तेरामध्ये मनमोहन सरकारने जे परि जे पाचपट वाढ ही आपल्या भूसंपादन कायद्यात केली होती, ती तिला कोणता अभियंता, विभागीय अभियंता त्याच्यामध्ये त्याला अडथळा आणू शकत नाही, कोर्टामध्ये तसंही टिकलं नसतं, परंतु लोकांना हेलपाडे बसले असते आणि लोकांना खर्च आला असता, वकिलांकडे जावं लागलं असतं, त्यातलं वकिलांना फी द्या किंवा मग मोबदला द्या, फार अजून नुकसान त्याची पिळवणूक झाली असती. तर त्यासाठी आम्ही हे आंदोलन ठेवलं होतं, परंतु याला आंदोलन ते मागे मागे आज आम्हाला आमचा जवळचा स्नेही वारल्यामुळे ते आंदोलन आम्ही तसे आज आम्ही सर्व रद्द केलेले आहेत आमच्या आहे. तर आपल्यासमोर येऊन जे आम्हाला आम्ही आपल्याला काढलेल्या परिपत्रासंदर्भात जो कास्तकाराचा फायदा झालेला आहे त्याचं अभिनंदन नक्कीच करू. परंतु यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उचललेल्या ठोस पावलामुळे याचा धसका घेऊन हे आंदोलन आंदोलनाचा होणारा धसका आणि परिणामाचे पाहता त्यांनी परि शासनाने परिपत्रक मागे घेतलं. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही लोकहितार्थ जी या ठिकाणी पाऊल उचललं त्याला घाबरून शासनाने आणि प्रशासनाने पाऊल उचललेलं आहे, त्यात आपला फार मोठा विजय आहे.